नमस्कार मंडळी, CookwithHarshaमध्ये आज आपण बनवूया अतिशय चविष्ट, सीझनल आणि पौष्टिक अशी रेसिपी hatgyachyafulachibhaji. तर हे असतात हादग्याची फुलं, याला हेट्याची फुलं सुद्धा म्हणतात. आणि हे फुलाचं जे वरचं कवर आहे ते असं काढून टाकायचं आणि या फुलाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा पाहून घ्यायच्या आणि त्या वेगळ्या काढायच्या आणि या पाकळ्याची आपल्याला भाजी करायची असते. या फुलामध्ये किडे पण असतात, त्यामुळे व्यवस्थित पाहून याच्या पाकळ्या वेगळ्या करायच्या. तर बघा, अशा प्रकारे मी संपूर्ण फुलाच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या पाकळ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर पाकळ्या धुण्यासाठी यावर छान पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं आणि नंतर 1 ते 2 वेळा ह्या पाकळ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. जेव्हा ह्या पाकळ्या धुवून झाल्या तेव्हा एखाद्या चाळणीवर काढून घ्यायचं, म्हणजे या फुलांवरचं जे पाणी आहे एक्स्ट्रा ते निघून जातं आणि भाजी छान मोकळी मोकळी होते. तर अशा प्रकारे मी चाळणीवर काढून घेतले आणि याच्यामधलं सगळं पाणी निघून गेल्यावर ह्या पाकळ्या ज्या आहेत फुलाच्या त्या एकावर एक अशा ठेवल्या आणि कापून घेतल्या. अशा ठेवल्यामुळे पाकळ्या व्यवस्थित कापल्या जातात आणि एकाच वेळेला जास्त फुलं कापल्या जातात. तर अशा प्रकारे लांब लांब असे याची मी पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत. तर जसं पत्ताकोबी कापल्यावर दिसते ना, अगदी त्याच प्रकारे ह्या पाकळ्या दिसतात. आता या फुलांची भाजी बनवण्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, 1 टेबलस्पून. त्यामध्ये मोहरी घातली आहे आणि मोहरी छान तडतडली की कांदा घालायचा आहे. तर 2 मोठ्या साईजचे कांदे उभे स्लाइस करून घेतले ते घातलेत. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत स्लिट केलेल्या आणि जोपर्यंत कांद्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत असं मीडियम फ्लेमवर कांदे परतून घ्यायचे. कांदे छान परतले गेले की यामध्ये 1 चम्मच एवढं लसण आणि जिरं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे ते टाकलं आहे. तुम्ही पेस्ट सुद्धा टाकू शकता लसणची. लसणचा जोपर्यंत उग्रपणा जात नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं आणि नंतर अगदी थोडी हळद घालायची. हळद घातल्यावर हळद कांद्यासोबत मिक्स करून घ्यायची आणि कापून ठेवलेल्या ज्या फुलाच्या पाकळ्या आहेत त्या घालून घ्यायच्या. ह्या फुलाच्या पाकळ्या स्टार्टिंगला खूप मोठ्या दिसतात कापून घेतल्या असल्या तरी, आणि नंतर जसं जसं हे शिजतील तसं तसं ते कमी होतात. त्यामुळे मीठ टाकताना थोडं कमीच टाकायचं, नाहीतर आकाराप्रमाणे जर आपण पहिले फुलां एवढं मीठ टाकलं तर ते जास्त होऊ शकतं. मीठ टाकल्यानंतर आता छान मिक्स करून घेऊया आणि लगेच 1 ते 2 मिनिटांमध्ये याचा जो आकार आहे फुलांचा तो एकदम कमी होईल, अगदी मेथीच्या भाजीप्रमाणे. बघा, फुलं आधी खूप जास्त होती आणि त्याच्या अर्ध्यापेक्षा आता कमी आकाराने झालेली आहेत. फुलं 1 ते 2 मिनिटं छान परतून घेतली मीडियम फ्लेमवर की यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. 1 चमच एवढं लाल तिखट घालत आहे मी इथे. लाल तिखट घालून फक्त 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान परतून घ्यायचं, मीडियम फ्लेमवर फिरवत फिरवत परतून घ्यायचं. तर जास्त वेळ लागत नाही या भाजीला, अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते. तर बघा, इथे 2 ते 3 मिनिटं मी ही फुलं छान मीडियम फ्लेमवर परतून घेतलेली आहे आणि फिरवत फिरवत परतलेली आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे. बस गार्निशिंगसाठी वरून बारीक चिरलेला छान हिरवा कोथिंबीर घालायचा, 1 मिनिटापर्यंत परत परतून घ्यायचं आणि एकदम चविष्ट, पौष्टिक आणि सीझनल अशी हेट्याच्या फुलाची भाजी किंवा हतग्याची फुलाची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा.